नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंतीच्या झाडाच्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडावरती कीड पडली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या शेवंतीच्या झाडाची वाढ चांगली होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी 2 वस्तूंचा वापर हा केलेला आहे. त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ह्या संत्र्याच्या ह्या साली आहेत. झाडांना फुले येण्यासाठी जे पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यासारखे घटक या सालीमध्ये हे भरपूर असतातच, पण त्याचबरोबर या ज्या आंबट साली असतात त्या झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत. कारण ह्या आंबट असल्यामुळे जेव्हा आपण याचा खत म्हणून वापर करतो तेव्हा जी कुंडीतील माती आहे ही आम्लयुक्त करण्याचे काम देखील हे होत असते आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते. त्यामुळे संत्र्याच्या सालीचा उपयोग हा झाडांना फुले येण्यासाठी हा जरूर करावा. बऱ्याच वेळा आपण पाहतो शेवंतीच्या या छोट्या छोट्या रोपावरती देखील ही अशा प्रकारे काळ्या रंगाची कीड म्हणजेच काळा मावा हा पाहायला मिळतो. तर अशा प्रकारची जी कीड आहे ती वातावरणातील बदलामुळे किंवा या झाडाला पाणी जास्ती दिले गेल्यामुळे देखील अशा प्रकारची कीड ही पडत असते. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा वापर करणे हे आवश्यक असते. तर मी या ठिकाणी काही लसणाच्या साली आणि ज्या मिरचीची देठे आहे त्याचा वापर केलेला आहे, कारण हे दोन्ही कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असतात. तर हे पाणी तयार करण्यासाठी जी मिरचीची देठे आणि ज्या लसणाच्या साली आहेत त्या 2 दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि 2 दिवसानंतर जे पाणी तयार झालेले आहे ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर देखील त्या पाण्याचा तसाच वापर न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच त्याचा फवारा आपल्याला झाडावरती करायचा आहे. म्हणजे जर एक मग हे पाणी असेल तर त्याच्यामध्ये अजून एक मग पाणी मिक्स करून नंतरच संपूर्ण झाडावरती व्यवस्थित हा फवारा करायचा. जर जास्ती कीड असेल तर आठवड्यातून 2 वेळा तुम्ही याचा फवारा केलात तर झाडावरची संपूर्ण कीड ही निघून गेलेली तुम्हाला ही दिसून येईल. तुम्ही याचप्रमाणे जे नीम तेल आहे त्याचा देखील महिन्यातून एकदा फवारा केला तरी देखील खूप चांगला असा फायदा होतो.
कोणत्याही झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी त्या झाडाची वाढ ही चांगली होणे, झाडावरील फांद्या ह्या सुदृढ मजबूत असणे हे खूप आवश्यक असते. कारण झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या सुदृढ मजबूत असतात तेवढीच झाडावरती फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. तर आज मी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या मोहरीचा वापर देखील हा शेवंतीच्या झाडासाठी हा करणार आहे. कारण मोहरी ही झाडांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त फायदेशीर अशी आहे. कारण याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होत असते. तर या मोहरीचा वापर हा झाडाला खत म्हणून करण्यापूर्वी ती मिक्सरमधून अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची. बारीक केल्यानंतर देखील तुम्ही दोन प्रकारे याचा वापर करू शकता. एक तर तुम्ही अशीच कोरडी मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा पाण्यामध्ये भिजत ठेवून ती लिक्विड स्वरूपामध्ये देखील तुम्ही झाडाला त्याचा वापर हा खत म्हणून करू शकता. आता आपण ही जी खते आहेत ती झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायची किंवा वरच्या बाजूची 1 ते 2 इंच जी माती आहे ती काढून घेऊन नंतरच ही जी कोरडी खते आहेत ती झाडाला द्यायची. तर आपण हे जे मोहरीची पावडर घेतलेली आहे ती एका कुंडीसाठी साधारण 1 चमचा या प्रमाणामध्ये द्यायची आहे. आणि संत्र्याच्या साली पण आपण ज्या घेतल्या आहेत त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्या गोल वर्तुळामध्ये हे टाकून द्यायचे आणि वरून माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देतो तेव्हा या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये मिक्स होऊन झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातात. तर अशा प्रकारे ही मोहरीची पावडर, संत्र्याच्या साली यासारख्या वस्तूंचा वापर करून देखील आपल्या शेवंतीच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतील, झाडाची वाढ चांगली होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.